नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सोहम भोगे, मी पिंपळनेरमध्ये राहतो.
ओके. केरनचं जे हे मार्गदर्शन आहे, तुम्ही या डाळिंब पिकाला वापरलं आहे का?
हा, वापरले ना.
बरं, वापरल्यानंतर काय काय बदल जाणवला तुम्हाला?
वापरल्यानंतर ड्रॉप व्हायचं, चकाकी हे म्हणजे ड्रॉप हे पूर्ण थांबलं.
ड्रॉपिंग होत होतं ते पूर्ण थांबलं आणि माल सेटिंगमध्ये गेला.
हां.
बरं.
चकाकी वगैरे मालाला म्हणजे पॉईंट हे ओके मध्ये झालं.
चकाकी जर म्हणलं तर आपण समोर बघू शकतोय, एकदम तेल ओतल्यासारखं फळ पुढं दिसते आपल्याला, बरोबर आहे ना? बागाचं जर हिरवेपणा बघितला तर हिरवी गर्द बाग दिसते सगळीच, बरोबर आहे का?
हां.
आणि सेटिंगला तर तुम्ही आपल्याला बघतोय की एका एका झाडाला साधारणतः 250 ते 300च्या आसपास सेटिंग आहे.
हां, वरच.
वरच सेटिंग आहे, पण कमी नाही.
कमी नाही.
बरं, आता हे किती दिवस झालं तुम्ही बाग करताय?
3 वर्ष झालं.
3 वर्ष. ह्याच्या अगोदर अशी सेटिंग होत होती का?
नाही.
अशी सेटिंग होत नव्हती.
नाही.
ह्या वर्षी तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरली आणि बागेला सेटिंग चांगलं झालेलं आहे.
हां.
ओके. हे वापरल्यामुळे तुम्ही समाधानी आहात का?
हां.
बरं, जे इतर डाळिंब उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल?
माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी सध्या ही वापरावं.
त्यांनीही त्यांच्या बागेसाठी ही टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे, असं तुमचं मत आहे.
वापरली पाहिजे. हां.
ओके. केरन मार्गदर्शनासाठी जो तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल धन्यवाद.